खुले करून देणाऱ्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, नाही तर तो बंड करून उठेल. तुम्हा आम्हाला बचावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज. आम्ही कधीच घाबरत नाही, कारण प्रत्येक चौकात आमचा बाप असतो उभा, तोही थाटात. सर्वांना नमस्कार. अरे हजारो संकटे आली तरी माझ्या बापासाठी माझी मान नेक आहे. अरे हजारो संकटे आली तरी माझ्या बापासाठी माझी मान नेक आहे. भीत नाही कुणाच्या बापाला, मी त्या वाघाची लेक आहे, मी त्या वाघाची लेक आहे. परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्या काळात रामजी आंबेडकर यांच्या वंशामध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 मध्ये महू या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी आंबेडकर. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीनदलितांचे कैवारी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीनदलितांच्या जीवनात अंधार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समुद्राची खोली मोजायला माप आहे का? समुद्राची खोली मोजायला माप आहे का? आकाशाची उंची मोजायला माप आहे का? अरे बाराच्या अवलादींनो, संविधान जाळा तुम्ही, दुसरं संविधान लिहायला बाप आहे का? बाप आहे का? खरंच मित्रांनो, बाबासाहेबांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करत आयुष्यभर समाजासाठी झटत राहिले. आपली न्यायव्यवस्था सुरळीतपणे चालू राहावी म्हणून 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा महामंत्र विचार त्यांनी दिला. मित्रांनो, बाबासाहेब म्हणायचे, नाचून मोठे होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाची पुस्तके घ्या. भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला कसे जगायचे ते सांगेल. म्हणून म्हणते, पुस्तक जगवेल. दगड झाले तर दीक्षाभूमीची होईल, माती झाले तर चैतन्य भूमीची होईल, हवा झाले तर भीमा कोरेगावची होईल, पाणी झाले तर उदार तळ्याची होईल. जर का माणूस होऊन पुन्हा जन्म मिळाला तर आयुष्यभर फक्त आणि फक्त जय भीमवालीच होईल, जय भीमवालीच होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय हिंद, जय भारत.